veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
श्री सिद्धिविनायक देवस्थान कृष्णानगर व माऊली सेवा समिती धामणगाव रेल्वेच्या वतीनं श्री गजानन माऊलींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व वार्षिक उत्सव तसेच धार्मिक व आध्यात्मिक उत्सवाचं आयोजन उत्साहात संपन्न. श्री सिद्धिविनायक देवस्थान कृष्णनगर पॉलिटेक्निकच्या मागे धामणगाव रेल्वे ते श्रींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व सिद्धिविनायक देवस्थानच्या वार्षिक उत्सवानिमित्त विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मंगरुळ येथील मंगला माता देव मंदिराचं मुख्य पुजारी श्री मोहन देव यांच्या नेतृत्वात 3 दिवसपर्यंत संपन्न विविध आयोजनाच्या निमित्तानं श्री गजानन माऊली मूर्तीची नगर परिक्रमा प्रमोद मुन्नाभाऊ मुंदडा यांच्या निवासस्थानापासून तर मुख्य मार्गानं कृष्णानगर येथील मंदिरापर्यंत नगर परिक्रमा करण्यात आली. श्री गणेश पूजन, पुण्य वाचन, मातृका पूजन, गणेश हवन, श्री नवग्रह हवन सह महाराजांचा धान्याधिवास, जलाधिवास, फलाधिवास, नवनीत धूप आदिवास, शय्याधिवास तसेच माऊलींचा महास्नान, हा महाअभिषेक व माऊलींची प्राणप्रतिष्ठा मुख्य यजमान प्रमोद मुंदडा व सौ पूर्ण मुंदडा यांच्या हस्ते करण्यात आली. सोबतच महाआरती व सामूहिक प्रार्थना आणि सिद्धिविनायक देवस्थान कृष्ण मंदिर कृष्णनगर येथील गणपती मूर्तीच्या स्थापनेला 25 वर्ष पूर्ण झाल्याचं औचित्य साधून वार्षिक उत्सव आयोजित करण्यात आला. या प्रसंगी आयोजनामध्ये धामणगाव नगरातील तसेच कृष्णनगर परिसरातील हजारो भाविक भक्तांनी उत्साहानं सर्वधार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमांमध्ये सहभाग नोंदवला. वार्षिक उत्सवाच्या निमित्तानं सामूहिक ध्यान, श्रींचा अभिषेक, गोपालकाला कीर्तन, सामूहिक प्रार्थना, भजन संध्या अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन तसेच महाआरती व महाप्रसादाची सुद्धा आयोजन आधारस्तंभ विलास कुडू व सर्व संचालक मंडळाच्या मुख्य उपस्थितीत करण्यात आले.